आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, जात कुणी बदनाम केली नाही, जात तुमच्यामुळं आणि वाल्मिक कराडमुळं महाराष्ट्रामध्ये बदनाम झाली आहे. सत्ता तुमच्या ताब्यात होती, सगळे गुंड तुमच्या ताब्यात होते, त्यावेळेला तुम्ही रामकृष्ण बांगरांना छळलं, त्यावेळेस तुम्ही बबन भाऊंना छळलं, महादेव मुंडेंची हत्या केली, बापू आंधळेंची हत्या केली, Shivraj बांगरला छळलं, आप्पासाहेब राखांना छळलं. असे अनेक समाजातले लोक आहेत की त्यांना तुम्ही छळलंय. आणि मग तुम्ही आज सांगताय की माझी जात बदनाम झाली. आप्पासाहेब राख आणि त्याच्या मुलावरती NDPS ची केस करायची, मग आप्पासाहेब राख वंजाऱ्याचा नाही का? त्यावेळेला जात बदनाम होत नाही. म्हणजे माझ्यावरती एक गुन्हा दाखल करायला त्या पोराला फॉर्च्युनर गाडी दिली. त्यानंतर मग मी वंजारी समाजाचा नाहीये का? मीही वंजारी समाजाचा आहे. Dhananjay Munde साहेबांनी ज्यावेळेला गोपीनाथराव मुंडे साहेबांना सोडलं त्यावेळेला एकमेव व्यक्ती त्यांच्यासोबत गेली ज्याला समाजामध्ये थोडासा मान आहे, ते पाटोद्याचे आप्पासाहेब राख. आप्पासाहेब राख त्यांच्यासोबत गेले. धनंजय मुंडेंच्या बेरजेच्या राजकारणामध्ये अनेक वेळेला आप्पासाहेबांनी त्यांच्या राजकारणाचा बळी दिला. अचानक पोलीस तिथं जातात, पोलीस तिथं जाऊन चेक करतात. आप्पासाहेब राख हे जे घर आहे भगवान बाबाचं मुक्कामाचं घर आहे, माळकरी माणूस आहे, अतिशय चारित्र्यवान माणूस आहे, आणि त्यांच्या हॉटेलमध्ये गांजा ठेवला पोलिसांनी, म्हणजे या लोकांनी ठेवला, पोलीस गेले आणि आप्पासाहेब राख आणि त्याच्या मुलावरती NDPS ची केस करायची. मग आप्पासाहेब राख वंजाऱ्याचा नाही का? त्यावेळेला जात बदनाम होत नाही. माझ्या हॉटेलवरती मुलं पाठवायचे, माझ्या लोकांना मारहाण करायची, मी जे इन्स्टिट्यूट चालवतोय तिथं लोक पाठवायचे, मग ह्या वेळेला जात बदनाम होत नाही का? बाळा बांगरच्या विषयामध्ये सुद्धा बाळा बांगरला अतिशय वाईट पद्धतीनं ट्रॅप केलंय. बाळा बांगरला जवळ घेतलं आणि जवळ घेऊन बाळा बांगरला संपवण्यासाठी प्रयत्न केले. बाळा बांगरच्या संस्था यांना हडप करायच्या होत्या. बाळा बांगरच्या संस्था हडप करण्यासाठी बाळा बांगरला प्रेशराईज केलं. बाळा बांगरच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आले आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये येऊन बाळा बांगरला त्रास दिला. जे सहकार महर्षी रामकृष्ण बांगर आहेत, समाजामध्ये प्रतिष्ठित आहेत, त्या सहकार महर्षी रामकृष्ण बांगर आणि त्यांच्या पत्नीला सुद्धा तुम्ही जेलमध्ये घातलं 1991ची केस काढून, म्हणजे काल परवाची ना, 1991. सत्ता तुमच्या ताब्यात होती, सगळे गुंड तुमच्या ताब्यात होते, त्यावेळेला तुम्ही रामकृष्ण बांगरांना छळलं, त्यावेळेस तुम्ही बबन भाऊंना छळलं, महादेव मुंडेंची हत्या केली, बापू आंधळेंची हत्या केली, Shivraj बांगरला छळलं, आप्पासाहेब राखांना छळलं. असे अनेक समाजातले लोक आहेत की त्यांना तुम्ही छळलंय. आणि मग तुम्ही आज सांगताय की माझी जात बदनाम झाली. आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, जात कुणी बदनाम केली नाही, जात तुमच्यामुळं आणि वाल्मिक कराडमुळं महाराष्ट्रामध्ये बदनाम झाली आहे. आणि तुमचे काही 2-5% लोक आहेत रीलजीवी आणि तुमचे लाभार्थी, आता प्रेस घेतल्यानंतर ते सुद्धा आमची बायको, आमची बहीण, आमची मुलगी, आमची आई अतिशय घाणेरड्या पद्धतीने शिव्या देतात, अतिशय घाणेरड्या पद्धतीने बोलतात. म्हणजे धनंजय मुंडे साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवरावं की आम्ही प्रश्न विचारतोय महादेव मुंडेंची हत्या कोणी केली म्हणून, आम्ही प्रश्न विचारतोय की बापू आंधळेची हत्या कोणी केली म्हणून, आणि तुम्ही आमच्या आई बहिणीवरती शिव्या देताय, आमच्या पत्नीवरती शिव्या देताय. या पद्धतीचं हे जे सामूहिक ट्रोलिंग आहे ते धनंजय मुंडेंनी थांबवावं. कालचं जे भाषण आहे, मंत्रीपद गेल्याच्या नैराश्यातून त्यांनी ते भाषण केलं. अनेक शेरोशायरी त्यांनी मारल्या. स्वर्गीय महादेवजी मुंडे जे आहेत, त्या महादेवजी मुंडे यांच्या प्रकरणामध्ये आम्ही काही दिवसामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहेत आणि भेट घेऊन आम्ही त्या ठिकाणी SIT आणि CIDची मागणी करणार आहे. त्याच्यानंतर आता ही जी लोक आहेत बघ, अगदी महादेव मुंडे असतील, बापू आंधळे असतील, Shivraj Bangar असेल, Bala Bangar असेल, सहदेव सातभाई असेल, नेहरकर असेल, गीते असेल, बबन भाऊ गीते असतील, महादेव गीते असतील, या सगळी लोक आम्ही वंजारी समाजाची आहेत. आणि मी जाहीर आवाहन केलेलं आहे की तुम्ही भगवानगडावरती या, भगवान बाबाच्या समाधीवरती हात ठेवा, आईच्या डोक्यावर हात ठेवा, आम्ही ठेवतो, आणि तुम्ही खरंच सांगा की बापू आंधळेची हत्या बबन भाऊ गीतेंनी केली आहे का? मी बापू आंधळेच्या कुटुंबाला सुद्धा आव्हान करणार आहे की तुम्ही आता कुणाच्या दबावाखाली राहिलं नाही पाहिजे, तुम्ही सुद्धा बाहेर पडलं पाहिजे, न्यायाच्या या लढाईमध्ये सामील झालं पाहिजे. माझ्या एका अकाउंटवरती फेसबुकच्या बापू आंधळेच्या पत्नीच्या नावाने असलेल्या एका अकाउंटवरती खूप बोलकी अशी एक कमेंट आली आहे. त्या कमेंटमध्ये त्याच्यामध्ये दीपाली बापूराव आंधळे नावाचं अकाउंट आहे. आता हे खरं खोटं आहे ते आपल्याला तपासावं लागेल, पण त्याच्यामध्ये ती आमची भगिनी म्हणते, योग्य वेळ आल्यास सर्व गोष्टी समोर येतील, मीडियावाले पैसा आणि सत्तेच्या पुढे, माफ करा त्यांनी जे लिहिलंय ते वाचतो, मीडियावाले पैसा आणि सत्तेच्या पुढे जाऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांनी यामध्ये दखल घेतली नाही. ही बापू आंधळेच्या पत्नीच्या नावाने असलेल्या इंस्टाग्राम अकाउंटवरून माझ्या व्हिडिओवरती मी जेव्हा बापू आंधळेला न्याय मागणारा मागणी केली त्यावरती त्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया आहे. मी बापू आंधळेच्या कुटुंबाला सुद्धा विनंती करणार आहे, तुम्ही बाहेर आलं पाहिजे. स्वर्गीय महादेवजी मुंडे साहेब, महादेवजी मुंडेंचं कुटुंब ज्या धैर्यानं ज्या ताकदीनं लढतंय, ज्या धैर्यानं ते या सगळ्या गोष्टीचा सामना करतायत, तुम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीचा सामना केला पाहिजे. धनंजयजी मुंडे साहेब, जात ही तुमच्यामुळं बदनाम झाली आहे, तुमच्यामुळं, वाल्मिक कराडमुळं आणि तुमचे काही 5% लाभार्थी आहेत ना, या लाभार्थ्यामुळे अखंड महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये माझा वंजारी समाज हा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा आहे. त्याला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलाय. माझी जात खंडणी घेत नाही, माझी जात कुणाचा खून करत नाही, माझी जात कधीच कुणाला वरती अन्याय करत नाही. माझी जात ही ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबाच्या विचाराने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणारी जात आहे. बाबासाहेबाच्या संविधानाला मानणारी आम्ही माणसं आहेत. हा तुमचा जो उद्योग आहे तो तुम्ही जातीच्या माथी मारू नका. तुम्ही जे उद्योग केलेत ते तुम्ही स्वतःसाठी केलेत. म्हणजे तुम्हाला राजकारणात आडवे येत आहेत म्हणून काही लोक मारलेत, तुम्हाला राजकारणात आडवे येत आहेत म्हणून लोकांना तुम्ही खोट्या केसेसमध्ये गुंतवलाय. परंतु तुम्ही आता जातीच्या आड येऊ नका, आता जातीच्या पाठीमागे लपू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीनं केलंय, तुम्ही स्वतःसाठी केलंय. आणि ही जी जातीतली माणसं आहेत ही सगळी, या जातीतल्या माणसावर केलेल्या अन्यायाबद्दल धनंजय मुंडे साहेब तुम्ही बोललं पाहिजे. कालचा समाजाचा मेळावा होता, त्या समाजाच्या मेळाव्यामध्ये एखादा ब्र शब्द तरी स्वर्गीय महादेव मुंडे यांच्या न्यायासाठी निघणं अपेक्षित होतं. म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे ज्यांना तुम्ही शिव्या घालताय, ज्यांना विरोध करताय, ते आमच्या ज्ञानेश्वरताई मुंडेला न्याय देण्यासाठी परळीमध्ये आलेत, मुख्यमंत्र्यांशी भेटतायत, येणाऱ्या काळामध्ये आंदोलन सुद्धा ते करणार आहेत, आम्ही सगळे सोबत आहेत. परंतु आता आम्ही सर्व हे वंजारी समाजातले जेवढी लोक आहेत ही Walmik Karad आणि Dhananjay Munde यांच्या अन्यायाने ग्रस्त असलेले लोक, आम्ही सुद्धा आता समाजाच्या न्यायालयामध्ये जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेळेला आम्ही मुंबईवरून परत येऊ त्यावेळेला आम्ही सर्वजण भगवानगडावर जाऊन न्यायाचार्य नामदेव शास्त्री महाराज यांच्याकडे जाणार आहेत आणि त्यांना सुद्धा आम्ही ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये आम्हाला अन्यायाच्या विरोधात न्याय द्या, आमचा न्याय करा अशी आम्ही मागणी त्यांच्याकडे सुद्धा करणार आहोत. की शेवटी ते धर्मपीठ आहे आणि बहुतांश समाज हा त्या धर्मपीठाला मानतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.